नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या खानापूर तालुक्यातील भांबर्डे येथे नऊ वर्षापूर्वी म्हणजे सोळा मे दोन हजार सोळामध्ये सायंकाळी सात वाजता अक्काताई यादवराव उर्फ यदू शिंदे यांचा मुलगा दीपक यादवराव उर्फ यदू शिंदे याला किरकोळ वादातून सहा जणांनी लाथाबक्याने मारहाण करून जखमी केलं होतं आणि उपचारादरम्यान दीपक शिंदे यांचा मृत्यू झाला होता पोलिसांनी या गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक करून यातील आरोपींविरोधात सबळ आणि पुरेसा पुरावा उपलब्ध करून त्यांच्या विरोधात अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने प्रत्यक्षदर्शी साक्षीदार पंच आणि इतर महत्त्वाचे साक्षीदार यांची साक्ष महत्त्वाची ठरली होती या प्रकरणी न्यायालयाने दिनांक बावीस मे दोन हजार सोळा रोजी पाच आरोपी यांना आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली होती न्यायालयाने या प्रकरणी एक जुलै रोजी या प्रकरणी अंतिम निकाल सुनावत पाच आरोपींना भाद व्ही कलम तीनशे दोन एकशे एकोणपन्नास खाली जन्मठेप आणि प्रत्येकी तीस हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे भांभर्डे तालुका खानापूर गावी दिनांक सोळा मे दोन हजार सोळा रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास महेश शिंदे यांच्या घरासमोर सव अक्काताई यादवराव उर्फ यदू शिंदे यांनी वाळत टाकलेली साडी फाडल्याच्या कारणावरून अक्काताई तिचा मुलगा दीपक लक्ष्मी शिंदे यांच्यात वाद निर्माण झाला हा वाद झाल्यानंतर विक्रम शिवाजी शिंदे महेश दिनकर शिंदे तानाजी पांडुरंग शिंदे विशाल शिवाजी शिंदे बाळासाहेब तातोबा शिंदे सध्या मयत विश्वास गणपतराव भोसले या सहा जणांनी बेकायदा जमाव जमून दीपक यादवराव शिंदे यास लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले परंतु उपचारादरम्यान दीपकचा मृत्यू झाला होता आणि याप्रकरणी आरोपींनी दीपकचा मारहाण करून खून केला असा ठाणे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील विजयकुमार धोंगडे याला यातील सहा आरोपींनी तात्काळ अटक करून यातील आरोपींविरोधात सबळ आणि पुरेसा पुरावा उपलब्ध करून त्यांच्याविरोधात अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय यांच्या कोर्टात पात्र दाखल केले होते त्यातील एक आरोपी बाळासाहेब तातोबा शिंदे सध्या मयत आहे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने प्रत्यक्षदर्शी साक्षीदार पंच इतर महत्त्वाचे साक्षीदार यांची साक्ष महत्त्वाची ठरली मुंबई सरकारी वकील आरती देशपांडे साठविलकर यांनी फिर्यादीची बाजू मांडली पोलीस अधीक्षक संदीप होुगे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील पोलीस निरीक्षक टी वाय फडतरी यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा तपास करण्यात आला अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा